सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. शासकीय कार्यालयांचे थकले पावणे दोन कोटींचे वीज बिल, जिल्हा परिषदेची सर्वाधिक थकबाकी. एकीकडे वीज वसुलीसाठी ग्राहकांकडे तगादा लावला जात असतानाच दुसरीकडे दस्तूरखुद्द शासकीय कार्यालयांनीच तब्बल पावणे दोन कोटींचे वीज बिल भरले नसल्याचे समोर आले आहे. या कार्यालयांनी महावितरणलाच करंट दिला आहे. जिल्ह्यातील दोन हजार सहाशे अडुसष्ट शासकीय कार्यालयांची एक कोटी एकाहत्तर लाख सत्तावन्न हजार रुपयांची वीज थकबाकी आहे. यामध्ये जिल्हा परिषद सर्वाधिक स शहाऐंशी लाख, पोलीस ठाण्यांची सतरा लाख तर बांधकाम विभागाची दहा लाख थकबाकी आहे. शासकीय कार्यालयाकडूनच वीज बिल भरली जात नसल्याने महावितरणचे दुखणे वाढले आहे. अभिनेता सोलापूरकरच्या पुतळ्याचे रिपाईंकडून दहन, छत्रपती शिवराय आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलच्या केलेल्या वक्तव्याचा निषेध. छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अभिनेता राहुल सोलापूरकर याने केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोलापूरकर याच्या प्रतिमात्मक पुतळ्याचे दहन करत निषेध करण्यात आला. दोन गणवेश देण्याचे धोरण बासनात, वर्ष पूर्ण होऊनही शाळेचा ड्रेस मिळेना. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना दोन गणवेश मोफत देण्याचे धोरण बासनात गुंडाळलेले आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरिबांची पोरं गणवेशापासून वंचित राहिली आहेत. आल्याचे दर गडगडल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. उच्चांकी दर मिळून शेतकऱ्यांना चांगले आर्थिक उत्पन्न मिळवून देणाऱ्या आले पिकाने यावर्षी शेतकऱ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आणले आहे. गतवर्षी फेब्रुवारी मार्च महिन्यात पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये गाडी प्रति पाचशे किलो असलेला दर यावर्षी केवळ सात ते नऊ हजार रुपये गाडी इतका खाली आला आहे. त्यामुळे फायदा सोडाच, पण केलेला खर्च सुद्धा पदरात पडत नसल्याने शेतकरी मेटाकुटीला आला आहे. सोयाबीनचे दर वाढत नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त. शासनाचे हमीभाव केंद्र नावालाच, खरेदीची मुदतही संपली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सोयाबीन हे मुख्य पीक असल्याने बहुतांश शेतकऱ्यांना सोयाबीन पिकावरच अवलंबून राहावे लागते. मात्र सोयाबीन पिकाला लागणारा खर्च व सध्याचा सोयाबीनला मिळणारा दर यामध्ये मोठा फरक असल्याने सोयाबीनच्या पडलेल्या दरामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने सुरू केलेली हमीभाव केंद्रे बंद झाली असून सातारा जिल्ह्यात अत्यल्प प्रतिसाद मिळाला. पाच केंद्रावर अवघी सुमारे सोळा हजार क्विंटलची खरेदी झाली. नियम आणि अटीच अधिक असल्याने शेतकऱ्यांना प्रतिसाद कमी राहिल्याचे बोलले जाऊ लागले आहे. वाडेफाटा सातारा चौकातील खड्डा देतोय अपघाताला निमंत्रण, बांधकाम प्रशासनाचे दुर्लक्ष. वाडे सातारा बँगलोर महामार्गावरील वाडेफाटा चौकात रस्त्यालगतच्या खोदलेला भला मोठा खड्डा अपघाताला निमंत्रण देत असून याकडे संबंधित यंत्रणेचे दुर्लक्ष असल्याचे जाणवते. गेले कित्येक महिन्यांपासून हा खड्डा ड्रेनेज सफाईसाठी खोदला होता, परंतु हा पडलेला खड्डा सध्या माणसांसाठी जीवितासाठी धोक्याचे ठरत आहे. महामार्गावर असलेल्या वाडेफाटा चौकात ये जा करणाऱ्यांची वाहनांची संख्या मोठी आहे. मात्र रस्त्यालगतचा हा खड्डा अपघाताला निमंत्रण देत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी हा खड्डा वाहन चालकांना दिसून येत नाही. खड्ड्यामुळे परिसरात अनेकदा वाहतूक कोंडी झाली आहे.
यातच रस्त्यालगतच भाजी मंडई भरत असल्याने वाहन चालकांना या मार्गावरून वाहन चालवताना कसरत करावी लागत आहे. मोळा चौडा येथे वाहनांचा वाढलेला वेग धोकादायक. चकाचक महामार्ग बनला मृत्यूचा सापळा. झपाट्याने विस्तारलेला मोळा चौडा दिवसेंदिवस वाहतुकीसाठी धोकादायक ठरू लागला आहे. या परिसरातील तिकाटणे मेढा व जुन्या महामार्गाच्या बाजूकडून वेगात येणारी वाहने, चकाचक रस्त्यावरील गटावरचे झाकण अशा एक ना अनेक कारणांनी मोळाचा ओढा मृत्यूचा सापळा बनल्याचे चित्र आहे. सुसाट झालेली वाहतूक तेवढीच जीवघेणी होऊ लागली आहे. संबंधित यंत्रणेने याबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी परिसरातील नागरिकांच्याकडून होत आहे. कराड येथे पीओपी मूर्ती कारागीरला दहा लाखांच्या खंडणीची मागणी. पीओपीच्या गणेश मूर्त्या बनवायच्या असतील तर मागील चार वर्षातील माझे झालेले नुकसान दहा लाख रुपये मला द्या, नाहीतर तुम्हाला मूर्त्या विकू देणार नाही, असे म्हणत पीओपीच्या मूर्त्या तयार करून विकू देण्यासाठी दहा लाख रुपयांची खंडणी मागितली. तसेच शिवागीर करून खोटी माहिती देत बदनामी केल्याचा आरोप करत एकावर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रहिमतपूर येथे कापड दुकानदारावर एकाचा खुनी हल्ला. रहिमतपूर येथे एकाने आपल्या साथीदारांसह एका कापड दुकानदारावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी रहिमतपूर पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोणंद येथे चोरीचे टायर घेऊन जाणाऱ्यास अटक. लोणंद पोलिसांनी रात्रगस्त घालत असताना चोरी केलेले सुमारे पावणे तीन लाखाचे टायर हस्तगत करून टमटम जप्त केली. या प्रकरणी रोहित ओमप्रकाश विश्वकर्मा, वय तेवीस, राहणार लोणंद, तालुका खंडाळा यास अटक केली आहे. तेरा फेब्रुवारी हा जागतिक रेडिओ दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पन्नास हा रेडिओचा सर्वाधिक चांगला सुवर्णकाळ म्हणून ओळखला जातो. या काळात वेगवेगळे तंत्रज्ञान विकसित झाले. पुढे एकोणीसशे पंचावन्न नंतर रेडिओ अनेकांच्या पसंतीस उतरला. त्यावर असणारे वेगवेगळे कार्यक्रम लोकप्रिय झाले. लोक रेडिओपासून दूर राहणे पसंत करत नव्हते. त्यात सदाबहार गाण्यांचा कार्यक्रम म्हणजे लोकांचा जीव की प्राण झाला होता. टी व्ही येण्याआधी मनोरंजन आणि माहिती आदानप्रदान करण्यात रेडिओ एकमेव साधन म्हणून लोकप्रिय होते. तरी आपल्या रेडिओबाबतच्या काही आठवणी असतील तर आपण त्या कमेंटमध्ये लिहू शकता. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.